नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईत अटल सेतूच्या उद्घाटनापासून समुद्र सेतूवर अनेक वाहने पाहिली आहेत जी MTHL वर फक्त मजा करण्यासाठी आणि क्लिक सेल्फी घेण्यासाठी आली होती. सागरी सेतूवर मध्यभागी वाहने थांबवण्यास निर्बंध घालण्यात आलेत. मुंबई पोलिसांनी सोशल मीडियावर अटल सेतूच्या मध्यभागी वाहने थांबवल्यास कडक कारवाई करण्याचा इशाराही दिलाय. काही महिन्यांपूर्वी अटल सेतूवरून रिक्षा धावत असल्याची घटना समोर आली तर नुकतीच एक दुचाकीवरून दोघे तरुण विना हेल्मेट प्रवास करत असल्याची घटना कोकण संध्याच्या कॅमेऱ्यात कैद झाली असून याबाबत वाहतूक पोलिसांनी वेळीच उपाययोजना राबवणं गरजेचं आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.